जीवाणूंची संख्या कमी झाली तर तुम्ही कितीही रसायनांचा वापर करा, तुम्हाला तिथं रिझल्ट येणार नाहीये. आजची परिस्थिती तीच आहे. तर चांगली माती कुणाला म्हणायचंय बघा, ज्या मातीमध्ये 45% मूलद्रव्य आहेत, 25% हवा आहे, 25% पाणी आहे आणि 5% सेंद्रिय कर्ब आहे. आपल्याला जर खरंच जमीन वाचवायची आहे, शहरातल्या लोकांचं आरोग्य वाचवायचं असेल तर आपल्याला काम करावं लागणार आहे. आपण काय करतोय, कसं करतोय हे बारकाईने जर लक्ष जर दिलं तर खरंच तुम्ही विषमुक्त करतायत का, सेंद्रिय करतायत का, या स्वतःच्या मनालाच विचारा. बरोबर आहे का नाही? करतायत का? मग बळजबरीना येऊ नका, बळजबरीना येऊ नका, बळजबरीना करू नका. आरोग्य लोकांचं वाचवायचं आपल्याला, आपल्याला बिझनेस करायचा नाहीये. सिर सलामत तो पगडी 50, याप्रमाणे आपल्याला काम करायचंय. जमिनीकडे लक्ष देताना आपण जमीन काय आहे हेच माहित नाही आपल्याला. गेल्या हजारो पिढ्यांमध्ये आपण शेती करतायत आणि या गेल्या 2 ते 3 पिढ्यांमध्ये ते रसायनाचं खूळ आलंय. त्याच्या अगोदर लोक जगत नव्हते का? जगत नव्हते का लोक? मग आपण का केलंय, का अतिरेक केलाय आपल्या या जमिनीवर, का अतिरेक केलाय हे बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. योजना आहे ती चालूच राहणार आहे, परंतु आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टींकडे बारकाईने जर आज आपण लक्ष दिलं तर आपण जेवढं कमावताय तेवढं दवाखान्यावर खर्च करतायत. सुधारलोय का सुधारलोय हे बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. आपण सुधारलो नाही, आपण सुधारलोय, सुध हरलोय आणि त्याप्रमाणे काम करतोय. मग आपल्या शरीराबरोबर तर आपण खेळतोच आहे, पण बाकीच्या लोकांच्या आरोग्याबरोबर का खेळतायत हा बारकाईनं विचारपूर्वक लक्ष देण्याचं काम आहे. मग खरंच आपल्याला विषमुक्तकडे जायचं असेल तर जमीन समजून घेणं गरजेचं आहे. बघा, 45, 25, 25 आणि 5%. आता या 5% आपण काम करणं गरजेचं आहे. बघा, सरांनी मगाशीच सांगितलंय की मे मध्येच पाऊस आलाय. का आलाय? फेब्रुवारीमध्येच टेम्परेचर 38 झालं होतं, बरोबर आहे? आणि सप्टेंबरमध्येच थंडी पडली होती. वातावरण चेंज झालंय. हे असं जर असंच राहिलं तर पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये पाऊस आला तर आपण काही करू शकणार नाहीये.
मे मध्ये थंडी पडली तरी आपण काहीच करू शकणार नाही. आपण फक्त काय करायचं बघा, आपण म्हणतो नदी वाचवा, नदी वाचवा. अहो, तुम्ही नदी दूषितच करू नका ना, ती ऑटोमॅटिक चालते. तुम्ही सगळं खरकट घाण सगळं नदीत सोडताय आणि आज आम्हाला सांगतायत का आपण नदी वाचवूया. कशाला सोडताय? जमीन वाचवा म्हणतायत, अतिरसायनांचा वापर करताय, ते कमी करा ना. कोण करणार आहेत? फक्त अभियान असून काही उपयोग नाहीये. आपल्यामध्ये चालना निर्माण झाली पाहिजे. आपण बदललो तर निसर्ग बदलणार आहे. निसर्गाचं काम आपण हाती घेऊ नका. नदी सुधारायचं काम ऑटोमॅटिक होतं, निसर्गच काम करता येते. आता सगळ्या नद्या फुलवात आहेत, सगळ्या स्वच्छ झाल्या आहेत. आपण किती टाकतोय, काही टाकतोय सोल्युशन होती का स्वच्छ ती? बारकाईने बघा. मग आपण का करतोय असा अट्टहास निसर्गाच्या विपरीत वागण्याचा, तो आपल्याला कमी करायचा आहे. बघा, आपल्यामध्ये सर्वे जर आता केला ना तर सगळ्यांना लोहाची कमतरता आहे, कुणाचेही पाय दुखत आहेत, कंबर दुखतंय, अंग दुखतंय, बरोबर आहे का नाही? आणि असा सर्वे पण आहे की आपल्या देशामध्ये हिडन अँगल्स म्हणजे सुप्त भूक यामध्ये आपल्या देशाचा नंबर 122वा, 121.